भोकरदन तालुक्यातील बरंजळा साबळे येथील यशराज पेट्रोल पंपावर मोटरसायकलीची जाळपोळ केल्याची घटना गुरुवारी रात्री 10 वाजेच्या दरम्यान घडलेली आहे. बाटलीत पेट्रोल दिले नाही या रागातून गावातील एका युवकाने हे कृत्य केल्याची माहिती पोलीस उपनिरीक्षक सागर शिंदे यांनी दिली आहे. कर्मचाऱ्यांनी बाटलीत पेट्रोल दिले नाही, त्याचा राग आल्याने कर्मचाऱ्यांशी वाद घातला. त्यानंतर तो युवक पंपावर बसून होता. त्याच रात्रीच्या वेळी पेट्रोल नसल्याने बंद पडली असेल म्हणून मॅनेजरने मध्यस्थी करून त्याला बाटलीत पेट्रोल दिले. पंपावरील कामकाज संपवून पंप बंद करून आराम करत असतानाच अचानक स्फोट झाला. त्यानंतर हा प्रकार उघडकीस आलाय.
काय प्रकार झाला सर?
साहेब, रात्री 14 नोव्हेंबर रोजी रात्री 10:30-11ला मला फोन आला की पंपावर भीषण आग लागलेली आहे, स्फोट झालेला आहे, दुर्घटना झाली. तेव्हा माहिती घेतल्यावर कळलं की कोणी ते एका व्यक्तीनी, त्याचं नाव संतोष साबळे असं नाव आहे, त्यांनी दोन मोटरसायकल ज्या आहेत कर्मचाऱ्यांच्या, पंपावरच्या कर्मचाऱ्यांच्या, त्याच्यावर पेट्रोल टाकले आणि त्याला पेटून दिलेलं आहे. एक 10-15 मिनटं झाले की शटर लावून कर्मचारी आराम करत होते आणि त्यात तो कोणत्या तरी दिशेने आला कॅमेराला चुकवून आणि त्याने गाडीवर हे टाकलेलं आहे. त्या अगोदर तो पेट्रोल पंपावर आला होता आणि त्यांनी पेट्रोल बाटलीमध्ये द्या अशी मागणी केली होती पेट्रोल भरणाऱ्या कर्मचाऱ्याला, पण त्यांनी बाटलीत पेट्रोल देता येत नाही असं त्याला पेट्रोल देण्यास नकार दिला. त्यामुळे थोडा त्यांचा एकमेकांचा वादविवाद थोडा झाला होता. पण तो या गावाचाच रहिवासी आहे आणि गाडी काही अंतरावर बंद पडलेली आहे म्हणून त्यांना वाटलं की रात्रीची वेळ याला मदत करावी म्हणून त्याला त्यांनी पेट्रोल दिलं होतं. आणि त्या पेट्रोल घेऊन गेल्यानंतर तो रात्री येऊन त्यांनी तो एक 15-20 मिनिटांनी ते कृत्य त्यांनी केलेलं आहे.
आहे.
तुम्ही प्रश्न विचारशाल ना मला?
काय झालं आहे?
स्टार्ट केलं का?
हां.
काल रोजी बरांजळा साबळे येथे एक व्यक्ती राजेश राऊत यांच्या पेट्रोल पंपवर बॉटलमध्ये पेट्रोल मागण्यासाठी आला होता. त्यानंतर जे सदरील पेट्रोल पंपचे जे मॅनेजर आहे गोपीचंद लोखंडे यांनी त्यास नकार दिला. तो व्यक्ती हा गावातीलच होता, राजेश साबळे म्हणून. ते मद्यपान केलेलं असल्यामुळे यांनी त्याला अलाउडच नसतं आपल्याकडे पेट्रोल जे बॉटलमध्ये द्यायचं अलाउड नसतं, त्यामुळे त्यांनी दिले नाही. त्यानंतर त्यांनी रिक्वेस्ट केली. त्या रिक्वेस्टच्या खातीर यांनी जे गोपीचंद लोखंडे पेट्रोल पंपचे मॅनेजर त्यांनी त्याला बॉटलमध्ये पेट्रोल दिलं. पण त्यानंतर त्यानं मद्यधुंद अवस्थेत मागं जाऊन जे सर्विंग करता येते पेट्रोल पंपचे जे हे कर्मचारी, त्यांची एक पल्सर गाडी होती बजाजची आणि एक लिओ म्हणून शाईनची गाडी होती होंडाची, ती जाळून टाकलेली आहे. सदर आरोपीला पोलीस स्टेशन भोकरदन यांनी ताब्यात घेतलेले आहे आणि आता सध्या पोलीस.